नमस्कार मित्रांनो, चहा बिस्किट पत्रकार दिल्ली प्रदूषणाबाबत बातमी दाखवत होते. मला बघून हसायला आलं की एक मराठमोळा तरुण काहीतरी लंडनमध्ये राहणारा म्हणला की मित्रांनो भारत सोडा, कारण भारतातल्या प्रदूषणात राहणं अतिशय अवघड झालेलं आहे, अशक्य झालेलं आहे आणि युरोपला जाऊन राहा किंवा लंडनला जाऊन राहा वगैरे वगैरे असं काहीतरी. चहा बिस्किट पत्रकारांची क्षमताच तेवढी आहे. हे खरं आहे की प्रदूषण वाढलेलं आहे आणि मुंबईतही थोडासा घसा म्हणजे जळजळ वगैरे जाणवते, पण त्यांना हे माहिती नाही आहे की ब्रिटनमधून लक्ष्मी दुसरीकडे जात आहे. इथे लक्ष्मी म्हणजे लक्ष्मी देवता नाही तर लक्ष्मी मित्तल, जे एकेकाळी ब्रिटनमधले सगळ्यात श्रीमंत गृहस्थ होते. ब्रिटनमधल्या सध्याच्याच लेबर पक्षाचे एक खंदे समर्थक होते. टोनी ब्लेअर पंतप्रधान असताना याच लक्ष्मी मित्तल यांनी तोट्यात गेलेल्या स्टील प्लॅन्ट्स पूर्व युरोपातील ते विकत घेऊन जवळपास शून्य पाऊंडाला विकत घेऊन, कारण त्यांच्या डोक्यावर कर्ज होतं आणि त्यामुळे ते कर्जासकट विकत घेऊन त्यांना फायद्यात आणलं होतं. आणि त्या काळात लक्ष्मी मित्तल ब्रिटनमधले सगळ्यात श्रीमंत व्यक्ती झाले होते. त्याचाही भारतीयांना अभिमान वाटला होता की राजस्थानात जन्मलेला एक मुलगा ब्रिटनमधला सगळ्यात श्रीमंत माणूस झाला. आजही लक्ष्मी मित्तल ब्रिटनमधले आठवे सगळ्यात श्रीमंत गृहस्थ आहेत आणि जगातल्या दुसऱ्या सगळ्यात मोठ्या स्टील कंपनीतले म्हणजे आर्सेलर मित्तल कंपनीत त्यांच्या कुटुंबियांचे चाळीस टक्के शेअर आहेत. पण तरी देखील त्यांनी ब्रिटन सोडण्याचा निर्णय घेतलेला आहे. याचं कारण म्हणजे ब्रिटन पाकिस्तान बनण्याच्या दृष्टीने, म्हणजे जसा बोकड कापला जाण्याच्या दृष्टीने वधस्तंभाच्या दिशेने उधळतो, धावत जातो या कापामाला, तशाच प्रकारे ब्रिटनची वाटचाल पाकिस्तान बनण्याकडे वेगाने सुरू आहे. आणि आपल्या मुस्लिम आणि इतर ठिकाणून आलेल्या मतपेटीचं संरक्षण करण्यासाठी ब्रिटनमध्ये नवीन नवीन प्रकारचे कर लादायचा विचार केला जात आहे. ब्रिटनमध्ये दोन तृतीयांश बहुमतांनी सर कीर स्टार्मर यांचं सरकार निवडून आलेलं आहे आणि या सरकारला निवडून आणण्यात तिकडच्या कनिष्ठ मध्यमवर्गीय आणि खास करून मुस्लिम लोकांचा खूप मोठा सहभाग आहे, हात आहे. आणि त्यामुळे या मतपेटीला वाचवण्यासाठी शक्य ते सर्व प्रयत्न ब्रिटिश सरकार करत आहे. ब्रिटनच्या अर्थमंत्री किंवा chancellor of exchequer Rachel Reeves यांनी वित्तीय तूट रोखण्यासाठी नवीन नवीन उपाययोजना करण्याचे घाट त्यांनी घातलेला आहे. आणि याच्यामध्ये अशी चर्चा आहे की जर ब्रिटनमधल्या उद्योगधंद्यांनी जर आपला धंदा विकला तर त्या विक्रीच्या पैशावर त्यांना वीस टक्के एक्झिट टॅक्स द्यावा लागेल. म्हणजे त्यांना धंदा गुंडाळून ब्रिटनच्या बाहेर जायचं असेल तर त्यांना वीस टक्के कर द्यावा लागेल. आणि ही गोष्ट व्हायच्या आधीच लक्ष्मी मित्तल ब्रिटनच्या बाहेर पडण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. आता ते स्वित्झर्लंडला राहणार का दुबईला राहणार याबाबत चर्चा आहे. पण आज दुबई हे जगातल्या अनेक लोकांचं हक्काचं निवासस्थान झालेलं आहे. भारतीय लोकही धंदा करायला दुबईत जाऊन राहतात, कारण कर कमी आहे, पारदर्शकता आहे, कायदा आणि त्याची परिस्थिती बरी आहे, नियम पाळून सगळ्या गोष्टी होतात ज्या भारतातही होत नाहीत. पण भारताचं समजू शकतो, पण लंडन आणि ब्रिटनमध्ये असं जर होत असेल तर ही अतिशय चिंतेची बाब आहे. दोन चार गोष्टी आहेत. आपलाही कायदा हा बराचसा ब्रिटनप्रमाणे असल्यामुळे आपल्याला या गोष्टी समजायला सोप्या जाऊ शकतात. आपल्याकडे पण टॅक्ससाठी तीन प्रकारचं स्टेटस असतं. एक resident and ordinary state resident, म्हणजे तुम्ही सदा सर्व काळ भारतात राहत असाल, वर्षातले काही दिवस परदेशात गेला असाल तर. दुसरी गोष्ट म्हणजे resident but not ordinary resident, म्हणजे तुम्ही वर्षाचा गेल्या वर्षाचा अर्धा अर्ध्या वर्षापेक्षा सहा महिन्यापेक्षा जास्त काळ जर तुम्ही देशाबाहेर असाल, मी भारतातलं सांगतोय, किंवा गेल्या दहा वर्षात जवळपास निम्मे दिवस तुम्ही देशाबाहेर घालवले असेल तर तुम्हाला हे स्टेटस मिळू शकतं. तसं जर असेल तर तुम्हाला काय होतं की तुम्ही बाहेरच्या देशात जो पैसा कमावता त्याच्यावर तुम्हाला कर भरावा लागत नाही. जर तुम्ही ऑर्डिनरी रेसिडेंट असाल तर तुम्ही तुमच्या देशात म्हणजे भारतात किंवा ब्रिटनमध्ये, म्हणजे तुम्ही हे ब्रिटनपुरतं बोलतोय, ब्रिटनमधल्या कमावलेल्या पैशावरही तुम्हाला टॅक्स भरावा लागतो आणि बाहेरच्या पैशावरही टॅक्स भरावा लागतो. आता ब्रिटनमध्ये ज्या नवीन नवीन एक एक युक्त्या युक्ती योजली जात आहे त्याच्यामध्ये जे खास करून फॅमिली ओन बिझनेस आहेत, म्हणजे आपल्याकडे भारतीय भारतीय लोकांना लक्ष करायला हे केलं जाते, कारण सगळं कुटुंबात असतं, एका पिढीतनं दुसऱ्या पिढीत, दुसऱ्या पिढीतनं तिसऱ्या पिढीत धंदा ट्रान्सफर केला जातो. अशा प्रकारे जर फॅमिली बिझनेसमध्ये एका पिढीतनं दुसऱ्या पिढीत धंदा जात असेल तर त्याच्यावरही कर लादण्याचा प्रयत्न ब्रिटन करणार आहे. याच्यातनं सगळ्यात जास्त फटका भारतीय उद्योगांना तिथल्या बसणार आहे, कारण ज्यांचे कौटुंबिक अशा प्रकारची गुंतवणूक असते. दुसरी गोष्ट जसं म्हटलं की जर तुम्ही ब्रिटन सोडून जाणार असाल तर त्याच्यावर तुम्हाला एक्झिट टॅक्स लावला जाईल या येत्या अर्थसंकल्पात, अशी भीती आहे. म्हणून लक्ष्मी मित्तल आधीच ब्रिटन सोडून जाण्याचा त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तिसरी गोष्ट याच्यामध्ये ते जे resident but not ordinary resident, म्हणजे त्याला ते नॉन डॉम डोमिसाईल म्हणतात. आपल्याकडे पण डोमिसाईल सर्टिफिकेट असतं. जर तुमच्याकडे तुम्ही राहणार ब्रिटनमध्ये असाल, ब्रिटनचे नागरिक असाल, पण वर्षाचा काही काळ तुम्ही देशाबाहेर राहत असाल तर हे स्टेटस रद्द करण्याचे प्रयत्न तिथे केले जात आहेत. म्हणजे काही ना काही प्रकारे जी वित्तीय तूट आहे, आणि वित्तीय तूट कशामुळे होते की जे लोक कर भरत नाहीत त्यांना पोसायला सरकार खूपच उत्सुक आहेत. याच्यामध्ये हे खास करून बेकायदेशीर लोक, लाखो लोक घुसलेले आहेत, त्यांना चांगलं राहायची व्यवस्था, आरोग्य व्यवस्था हे मिळावं हे सगळं करदात्यांच्या पैशातनं केलं जात आहे. खास करून जे बांगलादेश, पाकिस्तान, सिरिया म्हणजे या भागातनं आलेले लोक आहेत त्यांनी काही वर्षानंतर स्वतःची कुटुंब म्हणजे एक किंवा एकपेक्षा अधिक बायका, त्यांची अनेक मुलं, आई वडील, सासू सासरे या सगळ्यांना ब्रिटनमध्ये आणायला सुरुवात केली. आणि त्यामुळे ते जरी कमवत असले टॅक्सी चालवून किंवा इतर छोटे मोठे उद्योगधंदे करून तरी त्यांच्यावर आणि करदात्यांच्या पैशावर अवलंबून असणारे त्यांच्या पाठी बरेच जण आहेत आणि त्यामुळे त्यांचा भार ब्रिटनच्या करदात्यांना उचलावा लागत आहे. त्यामुळे वित्तीय तूट वाढते. तिसरी गोष्ट त्याच्यामध्ये होते ते म्हणजे या सगळ्या लोकांचे राजकीय नखरे सहन करावे लागत आहेत. हे ज्या देशात नाही तर तिथल्या एकाही देशात लोकशाही नाही आहे. तिथे कुठेही अल्पसंख्याकांना कोणतेही अधिकार नसतात. तिथे कुठेही अल्पसंख्याक कधीही देशाचा अध्यक्ष, पंतप्रधान तर खूप दूर राहिलं, मंत्रिमंडळात ते येऊ शकत नाही अशी परिस्थिती असते. पण ब्रिटनमध्ये त्यांना समान अधिकार हवे असतात. खरं तर जास्त अधिकार, अल्पसंख्याक म्हणून जास्त अधिकार हवे असतात. आणि मग हे गाझापट्टीत काही झालं किंवा इतरत्र काही झालं, फ्रान्समध्ये कोणी काही बोललं की लगेच यांचे लाखोंचे मोर्चे रस्त्यावर येतात आणि धुडगूस घालायला ते मागे पुढे बघत नाहीत. आणि या त्रासामुळे ब्रिटनमधले यहुदी किंवा ज्यू लोकही ते देश सोडून अमेरिकेला किंवा इस्रायलला जाऊ लागलेले आहेत. खास करून या गाझा युद्धाच्या दरम्यान जे लाखो लोकांचे मोर्चे निघाले त्याच्या ज्यू लोकांच्या घरांभोवती तर असं दुकानांभोवती मार्क वगैरे, अलिबाबा चाळीस चोर त्याच्यामध्ये जसं मार्क करतात तसा मार्क करण्यात आला की यांच्यावर बहिष्कार टाका किंवा यांच्यावर हल्ला करायला सूचित करणार. आणि त्यामुळे त्यातले काही लोक देश सोडून जायला लागले. भारतीय लोकांना अशा प्रकारचा त्रास द्यायला लागल्यावर ते लोक सगळेजण काही ब्रिटन सोडून दुसरीकडे कायमचे राहणार नाहीत, पण ब्रिटनमध्ये वर्षाचा पाचच महिने राहतील. म्हणजे ब्रिटनच्या बाहेर जो कर आपण सॉरी जो उत्पन्न आपण मिळवतो त्याच्यावर ब्रिटनमध्ये टॅक्स पडणार नाही. अशा दृष्टीने ते प्रयत्न करतील. याचा ब्रिटनच्या अर्थव्यवस्थेवर खूप मोठा परिणाम होणार आहे. ब्रिटनच्या डोक्यावरचं राष्ट्रीय कर्ज आहे ते इतर देशांच्या तुलनेने जास्त आहे. आणि हे जे सगळे लोक बाहेरचे घेतलेले आहेत त्याच्यामुळे भविष्यात दोन हजार सत्तर साली इस्लाम हा ब्रिटनमधला सगळ्यात मोठा धर्म असेल असं आत्ताच लोक सांगतायत. आणि आता जरी त्यांनी नवीन येणाऱ्या माणसांवर कडक नियम लागू केले असले तरी जे बेकायदेशीररित्या येत आहेत त्यांना बाहेर कसं काढायचं हा प्रश्न आहेच. आणि त्यामुळे या उपाययोजनांमुळे कुठेतरी यांची गाडी घसरते. जिथे मुस्लिम समाजाची बहुसंख्या लोकसंख्या वाढते तिथे ते आपला कायदा रस्त्यामध्ये लागू करण्याचा प्रयत्न करतात. अशा परिस्थितीमध्ये ब्रिटनची नेमकी काय अवस्था होणार आहे याची कल्पना तिथल्या उद्योगपतींना आले. मी काय त्यांची उंदरांशी तुलना करत नाही, पण बोट बुडू लागते त्या बोटीवरचे उंदीर सगळ्यात पहिले पळतात असं कुठेतरी वाचल्याचं आठवतं. तसं एखाद्या देशाची नौका डगमगू लागते तेव्हा तिथल्या उद्योगपतींना ते सगळ्यात पहिले कळतं. ब्रिटनच्या बाबतीत असंच होतंय का कल्पना नाही, पण लक्ष्मी मित्तल ते एका प्रकारे ब्रिटनमध्ये म्हणजे भारतीय तरुण, भारतात जन्मलेला तरुण शिक्षण घेऊन ब्रिटनमध्ये जातो, तिथे तो एक एक उद्योग उभारतो आणि जवळपास सव्वा लाख लोक त्या आर्सेलर मित्तलच्या स्टील प्लांटमध्ये केवळ ब्रिटनमध्ये नाही जगभरात काम करत असतात. एवढं उद्योग विश्व तो उभारतो आणि आता त्याला जर ब्रिटन सोडून जायची वेळ असेल तर दिल्लीतलं प्रदूषण नको म्हणून ब्रिटनला जाऊया म्हणणाऱ्या मराठमोळ्या तरुणांसाठी, म्हणजे मटाबिटाच्या भाषेतल्या मराठमोळ्या तरुणांसाठी ही निश्चितच चिंतेची गोष्ट आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा एम एच फोर्टी एट.